गायनाचे वाहे टाळी, साधन कळी उत्तम हे, काय जाणो तरले किती, नावायती या वैसा. प्रस्तुत सेवेकरता घेतलेला अभंग हा देहूचे सुप्रसिद्ध साधू संत हृदय सम्राट विश्ववंद्य विश्वसंत विश्वभूषण जगद्गुरु तुकोबाराय यांचा आहे. या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय नामचिंतन या साधनाची सुफलता आणि सफलता दाखवून श्रेष्ठता गात आहेत. आपल्या नामसप्ताहाचा आज प्रारंभ आहे. परमपूज्य परमश्रद्धेय चिन्मयानंद स्वामी महाराज यांचा समाधी शताब्दी महोत्सव या ठिकाणी संपन्न होतो आहे. अलीकडच्या कालातील थोर संत विभूतिमत्व म्हणजे स्वामीजी आहेत. त्यांच्या समाधी घेण्याला शंभर वर्ष पूर्ण झालेली आहेत. म्हणून हा समाधीचा शताब्दी महोत्सव आपण संपन्न करत आहात. देवाला अतिशय आवडणारा असा हा उत्सव होईल. का मी म्हणतो, देवाला आपले उत्सव करण्यापेक्षा आपल्या भक्तांचे केलेले उत्सव अधिक आवडतात. तुका म्हणे संत सेवा हेची देवा उत्तम. देवाला संतांची सेवा, संतांचे केलेले उत्सव फार आवडतात. संतांचं गुणगान जर कोणी केलं तर देवाला तो प्राणापेक्षा फार आवडतो. भगवान स्वतः सांगतात, तेही प्राणा परवते आवडते मज निरुते, जे भक्त चरित्राते प्रशंसिती. भक्ताच्या चरित्राची जे प्रशंसा करतात, भगवान म्हणतात मला ते प्राणापेक्षाही फार आवडतात. नवे नवे भगवंताची अशी भाषा आहे, सर्व जगाचं दैवत मी आहे, पण माझं एक दैवत आहे. देवा तुमचं दैवत कोण? देव सांगतात माझ्या भक्तांची वार्ता जे इतरांना सांगतात ते माझं दैवत आहे. पै प्रेमळाची वार्ता जे अनुवादती पंडुसुता, ते मानू परमदेवता आपुली आम्ही. भगवान म्हणतात आम्ही आमची ती परमदेवता समजतो की माझ्या प्रेमळ भक्तांचं गुणगान जे करतायत, इतरांना ते चरित्र सांगतायत, ते माझं दैवत आहे. म्हणून भगवंताला हा जो उत्सव आहे हा अनंत पटीने आवडणारा असा होईल.
उलट भक्ताला डावलून जर कुणी आपली उपासना करत असेल, आपली भक्ती करत असेल तर देवाला ती मान्य होत नाही. उलट ती केलेली भक्ती देवाला भक्ती वाटत नाही, भार वाटतो. संत सेवा न करिता, संतांची सेवा न करता जो कोणी आपलीच सेवा करत असेल, भगवान म्हणतात तो भार वाटतो. तुकोबाराय म्हणतात देवाला तो भार वाटतो. आपण जी देवाची पूजा अर्चा करू ना, देवाला जे फुलं फुलं वाहू, दही दुधाचा अभिषेक करू, भगवान तो अभिषेक मानत नाही, भगवंताची पूजा अर्चन मानत नाही. भगवान म्हणतात कोणीतरी मला दगड मारतोय, दगड. चा अतिक्रम देव पूजा तो अधर्म. देवाची पूजा धर्म आहे का अधर्म आहे? धर्म आहे. पण संतांना डावलून जर देवाची पूजा केली जात असेल तर तो अधर्म आहे. संतांचा अतिक्रम देवपूजा तो अधर्म. भगवान ती पूजा मानत नाही. फुलं वाहिली तर कोणीतरी मला दगड मारतोय असं देव समजतो. येती दगड तैसे वरी, मंत्र पुष्पे देवाशिरी. मंत्र कोणी जे म्हणतील ते मंत्र भगवान समजत नाही, त्या शिव्या समजतो. म्हणून संतांना डावलून भगवंताची भक्ती ही भगवंताला मान्य नाही. आपल्याला डावलून जर भक्तांची भक्ती केली तर भगवंताला ती मान्य आहे, भगवंताला ती मान्य आहे. तुका म्हणे संत सेवा हेची देवा, तुका म्हणे देवा त्यांची केली
हेचे देवा केली पावे सेवा.
त्यांची सेवा केली देवा पावे. त्या भक्तांची संतांची जर सेवा केली तर ती देवाला प्राप्त होते. म्हणून भगवान आपल्या उत्सवापेक्षा, आपल्या भक्तीपेक्षा भक्तांच्या भक्तीला अधिक महत्व देतो. आत्मपुराणात भगवंताचं असं एक वचन आहे, जे केवळ माझीच भक्ती करतात आणि माझ्या भक्तांची भक्ती करत नाही त्यांना मी माझे भक्तच मानत नाही. भक्तांना डावलून केवळ माझीच जे भक्ती करतात त्यांना मी माझे भक्त मानत नाही. मग देवा तुझे भक्त कोण? भगवान म्हणतात माझ्या भक्तांची जे भक्ती करतात तेच खरे माझे भक्त आहेत. एमे भक्त जना पार्थ नमे भक्ताश्च ते जनाः मद भक्तानाम तुये भक्ताः ते मे भक्त तमामताः. माझ्या भक्तांची जे भक्ती करतात तेच खरे माझे भक्त आहेत. केवळ माझी जे भक्ती करतात आणि भक्तांना डावलतात ते खरे माझे भक्तच नाही. म्हणून भक्तांची केलेली भक्ती ही देवाला विशेषत्वाने मान्य आहे. म्हणून आपण हा जो उत्सव करत आहात, चिन्मयानंद स्वामी महाराजांचा समाधी महोत्सव, शताब्दी महोत्सव संपन्न करत आहात, देवाला हा अनंत पटीने आवडणारा असा उत्सव आहे. आणि त्या उत्सवाचा आज प्रारंभ आहे. आणि प्रारंभ असल्यामुळे आपल्या वारकरी संप्रदायाच्या नियमानुसार तो नामचिंतनाने करावा. सकळ मंगळनिधी विठ्ठलाचे नामाधी आरंभी आवडी आदरे आले नाम, तेने सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम.
श्री विठ्ठलाचे नामधी आदरे आले नाम, तेने सकळ सिद्धी जगी झाले.
नामचिंतनाने कार्याचा प्रारंभ करावा. म्हणून आपल्या नामसप्ताहाचा आज प्रथम दिन असल्यामुळे नामाचंच महत्व काय सांगावं म्हणून हा अभंग मी आज सेवेकरता घेतलेला आहे. गाय नाचे वाहे टाळी, साधन कळे उत्तम हे, काय जाणो तरले किती, नाव ऐती या वैसा. तुकोबाराय भूतलावर अवतीर्ण झाले ते जगाला सन्मार्ग दाखवण्याकरता. जीव रस्ता चुकलेला आहे, आड रानातून धावतायत, आड राने भरले जग. म्हणून आड रानातून धावणाऱ्या जीवांना सन्मार्ग दाखवण्याकरता आम्ही वैकुंठवासी आलो. याच कारणास, याच कारणाकरता आम्ही इथे आलो, आड रानातून धावणाऱ्या जीवांना सन्मार्ग दाखवणे. म्हणून तुकोबाराय जिथे तिथे सर्व जीवांना हाच मार्ग दाखवतात की बाबांनो नामचिंतन करा, याच वाटेने तुम्ही चला, अन्य वाटाने जाऊच नका, नका जाऊ अडराने, ऐसी गरजे
निश्चित चुकी पुराणी.
नामचिंतनाचीच वाट धरा. तुका म्हणे तुम्ही चला याची वाटे, नामचिंतनाची वाट धरा असं तुकोबाराय लोकांना वेगवेगळ्या पद्धतीने समजून देत आहेत. कधी देहाचं महत्व सांगून तुकोबारायाने लोकांना नामचिंतनाकडे वळवावं. बाबांनो, आपल्याला हा मनुष्य जन्म मिळालेला आहे आणि याच मनुष्य जन्मात भजन घडू शकतंय, अन्य कुठल्याच जन्मात घडत नाही. याच जन्मे घडे देवाचे भजन, आणि काही ज्ञान नाही कुठे. याच जन्मात हे भजन घडू शकतं, अन्य कुठल्या जन्मात घडत नाही. तुकोबारायांच्या या विधानावर तुमचा काय दावा आहे का?
हे विधान माग घ्या. अन्य जन्मात घडू शकतं असे आमच्या लातूर जिल्ह्यातले काय तुम्हाला पुरावे देतो, असे काही पुरावे तुमच्याकडे आहेत का की मनुष्य जन्म सोडून अन्य जन्मात भजन घडतंय, असे काही पुरावे आहेत का? गावोगाव सप्ताह होतात. हा सप्ताह झाला, परिसरातल्या डुकरांनी पाहिला आणि ते डुकरं काय म्हणाली, माणसंच काय म्हणून सप्ताह करतात, आपण ऐकू. म्हणून आपला सप्ताह पौष वद्यात झाला आणि डुकरांनी सप्ताह माघ शुद्धात केला. असं घडलं एखाद्या ठिकाणी कुठं डुकरांनी सप्ताह केलेला पाहण्यात आला नाही. गावोगावच्या दिंड्या जात आहेत, पंढरपूरला जात आहेत, आळंदीला देहूला जात आहेत, गोरोबा काकडकर तेरला जात आहेत दिंड्या. ह्या दिंड्या जाताना गाढवांना दिसल्या. ते गाढव काय म्हणाले, माणसं काय म्हणून दिंड्या नेतात, आपण नेऊया. त्या गाढवांनी त्यांच्या समाजाची एक तातडीची मिटिंग घेतली, भजनी मंडळ स्थापन केलं, नगरला जाऊन टाळ आणली, पंढरपुराहून विणा आणला, आमच्या महाराजांना बरोबर नेलून पखवाजही घेतला त्यांच्या परीक्षेत आणि काढली दिंडी. कोणी पाहण्यात आली? गाढवांची दिंडी नाही, डुकरांचा सप्ताह नाही. टोनगे पारायणाला बसलेले कुठे आढळले का? आले रेडे. अहो, एक मनुष्य जन्म जर सोडला तर अन्य कोणत्याच जन्मात हे भजन घडत नाही. घडतं ते याच जन्मात. तुकोबाराय चकार वापरून सांगतात, याच जन्मी घडे देवाचे भजन, इतर कोणत्या जन्मात नाही. मग असा मनुष्य जन्म आपल्याला मिळालेला आहे.